बंगल्याच्या इमारतीसाठी स्लॅब टाकण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पस्तीस ते चाळीस लोखंडी प्लेटा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या असल्याची घटना नागापूर तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत मेंढेमळा येथे घडली. याबाबत गणेश जगन्नाथ निघोट यांनी पारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नागापूर गावच्या हद्दीत वळती मंचर रस्त्यालगत मेंढेमळा येथे शेतकरी गणेश जगन्नाथ निघोट यांच्या नवीन बंगल्याचे बांधकाम चालू असून त्यांच्या बंगल्यावर शेवटचा स्लॅब टाकण्यात आला असून स्लॅबसाठी वापरण्यात आलेल्या पस्तीस ते चाळीस लोखंडी प्लेटा रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. तसेच बांधकामासाठी पान पाणी मारण्यासाठी असणारी इलेक्ट्रिक मोटार पाईप देखील चोरट्यांनी चोरून नेला आहे. यात गणेश निघोट यांचे अंदाजे पन्नास ते साठ हजार रुपयाचे नुकसान झाले असून या संदर्भात पारगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दाखल झाली असून पुढील तपास पारगाव पोलीस करत आहे.
माझं नाव गणेश जगन्नाथ निगुट, राहणार नागापूर. वळती ते मंचर रस्त्याला माझी शेती आहे, राहणार नागापूर हद्दीत. त्या ठिकाणी घराचं काम चालू असल्या घराचं काम चालू होतं आहे. त्या ठिकाणी रात्री ठीक पावणे चार पावणे चारच्या दरम्यान प्लेटा चोरीला गेल्या. पस्तीस ते चाळीस प्लेटा गेल्या. तसंच मोटर, मोटरीचे वायर, तसंच अन्य वस्तू म्हणजे कॅरेट, कागद, ज स्टील पडलेलं, कटिंग केलेलं स्टील थोडंफार नेलेले आहे. आणि हे सर्व चौकशी पोलीस पोलीस प्रशासनाने योग्य ती करावी, लवकरात लवकर करावी. तसं आम्ही अन्य कॅमेरे, रस्त्याच्या कडेचे कॅमेरे आम्ही चौकशी करीत आहे. तसंच पोलीस प्रशासनाने सर्व सहकार्य करावे.